नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंग च्या युट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय देत असताना टोमॅटो पिकात जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या मिळवून आपण साधारणतः ह्या लागवडीला आर्यमान व्हरायटीमध्ये आपण साधारणतः दोन हजार ते बावीसशे कॅरेट म्हणजे साधारणतः पस्तीस ते चाळीस टन आपण उत्पादन कसं घेतलं गेलं पाहिजे, त्यासाठी आपण येणाऱ्या तीस ते साठ दिवसात आपण कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे या संदर्भात आज आपण व्हिडिओ देत असताना आपण ज्या शेतकऱ्याला मार्गदर्शन केलेलं आहे त्या शेतकऱ्याची सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा,
ज्ञानेश्वर रसाळ.
मोठ्याने बोला.
ज्ञानेश्वर रसाळ, गाव टाकळे हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
आपला मोबाईल नंबर.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच छप्पन एकोणसत्तर सदुसष्ट.
मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, तुम्ही बोलसांना काय मजाक करता काय, पण ही संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो, एक साधारणतः साडेसहा पावणे सातची वेळ असताना ह्या वेळेला आपण व्हिडिओ देत असताना आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत तो टाकळी हाजीमधील कोणता शिरूर तालुका, पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यातील व्हिडिओ देत असताना आपण साधारणतः व्हिडिओच्या विषयाकडे वळत असताना आपण साधारणतः तीस ते चाळीस टन, साधारणतः दोन हजार ते बावीसशे कॅरेट आपण एकरी कसं उत्पन्न घेतलं गेलं पाहिजे यासाठी आपण तीस ते चाळीस दिवसामध्ये आपण तीस ते पान तीस ते साठ दिवसामध्ये कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे, फुलांचं सेटिंग, करपा, त्याचबरोबर फुटवे आणि फळ फुगवणीचा कालावधी यामध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे या संदर्भात आज व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे.
हम्म.
सर्वप्रथम ड्रिपमधून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना पाच पंचावन्न सतरा, साधारणतः पंचवीस दिवसाचा प्लॉट असेल, तीस दिवसाचा असेल, बत्तीस दिवसाचा असेल, पाच पंचावन्न सतरा घ्यायचे एकरी साधारणतः पाच किलोपर्यंत आणि त्यासोबत घ्यायचे फॉस्फरिक ॲसिड तीन किलो. हे एक अन्नद्रव्य व्यवस्थापन केले गेल्यानंतर आपल्याला फुटव्यांची संख्या जास्त मिळण्यात मदत होईल. त्याचबरोबर आपल्याला फुल सेटिंग म्हणजे फुलांच्या पंजा असे साधारणतः नऊ नऊ दहा दहा फळांचे पंजे आपल्याला भेटले गेले पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला ड्रिपमधून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना झिरो साठ वीस घ्यायचे I C एलचं साधारणतः पाच किलोपर्यंत एकरी आणि त्यासोबत एलंगनचं ॲपल ड्रिप घ्यायचे पाच लिटर, ॲपल ड्रिप अडीच लिटर. हे एक अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला हे एक अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला गर्भधारणा फुलांची वाढवण्यासाठी खूप उपयोगी पडणार आहे. त्याच्यानंतर अवकाळी पावसाचा सावट आहे, फवारणी कुठली गेली केली पाहिजे तर मित्रांनो सर्वप्रथम फवारणी करत असताना नेटिव्ह घ्यायचे साधारणतः बाहेरचं दहा ग्रॅम आणि सोळा लिटर पंपाच्या प्रमाणे नेटिव्ह दहा ग्रॅम, स्टेप्टो दोन ग्रॅम किंवा कासुबी पंचवीस एम एल आणि त्यासोबत फेंटॅक प्लस, जेणेकरून फुलकळी चांगल्या पद्धतीने मिळण्यास आपल्याला फायदा होईल. त्याच्यानंतर आपण दुसरं एक फवारणी करत असताना साधारणतः पस्तीस चाळीस दिवसाला फवारणी करायची, ज्यामध्ये आपलं प्लॉट पूर्ण फुलांच्या बहरमध्ये असतो. एक अर्ध सेटिंग होतं सुपारीच्या आकाराचं. अशा वेळेस आपल्याला आर पी एस शहात्तर, कॅरॉनचा आर पी एस शहात्तर घ्यायचे साधारणतः पन्नास एम एल आणि त्यासोबत बॉब पन्नास एम एल आणि एकदा डोस पंचवीस एम एल, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारच्या नागाळे लाल कोळीचा प्रादुर्भाव जाणवणार नाही, जेणेकरून झाडाची फोटोसेन्सिटिव्हिटी आपल्याला चांगली मिळण्यास मदत होईल. आणि अवकाळी पाऊस असो, तुमचा मान्सूनचा पाऊस असो, ज्यामध्ये आपल्याला फुल सेटिंग करण्यास चांगला फायदा होईल. त्याच्यानंतर आपल्या ड्रिपमधून अन्न व्यवस्थापन करत असताना पुन्हा एकदा आपला आपल्याला जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन झिरो पॉईंट पाचच्या खाली गेला तर झिरो पॉईंट पाचच्या वर आणण्यासाठी आपल्याला काय केलं गेलं पाहिजे? आपल्या जमीन पैलवान बनवायची, पैलवान बनवली तरच आपलं पीक पैलवान येणार. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगतोय. तर आपल्याला कॅरॉनचं बॉस घ्यायचे साधारणतः अडीच लिटर पर्यंत आणि त्यासोबत घ्यायचे गूळ साधारणतः दोन ते तीन किलो पर्यंत आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचे गोमूत्र पाच लिटर, ताक पाच लिटर, हे मिश्रण दोनशे लिटरच्या पाण्यात अठ्ठेचाळीस तास भिजवून आपल्या ड्रिपमधून सोडून द्यायचे साधारणतः पस्तीस चाळीस दिवसादरम्यान. चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान कॅल्शियम नायट्रेट आणि बोरांचे एक ॲप्लिकेशन तितकंच फायदेशीर ठरू शकतं. त्याच्यानंतर आपल्याला दुसरं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना ड्रिपमधून पण पंचेचाळीस ते पन्नास दिवसादरम्यान आपण साधारणतः आठ झिरो सत्तेचाळीस किंवा झिरो नऊशे फास्ट पोटॅश ही एक आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. एक त्याच्यानंतर आपल्याला एक साधारणतः चाळीस पंचेचाळीस दिवसात कोणत्या बुरशीनाशकाची फवारणी केली गेली पाहिजे? तर सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीत असेल तर एमिस्टर टॉप वीस एम एल, सूर्यप्रकाश ढगाळ वातावरण असेल तर मेलिडो घ्यायचे पन्नास ग्रॅम, त्यासोबत आपल्याला स्टेप्टो वीस एम एल, ते स्टेप्टो दोन ग्रॅम आणि कासुबी घेतलं तर वीस एम एल आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचे फेम पाच एम एल बाहेरचं. ही एक फवारणी आपल्याला तितकीच फायदेशीर ठरू शकते. एक दादांना माझा शेवटचा प्रश्न असा असेल, एक साधारणतः दहा बारा दिवसाचे रोपं झाले असतील आपल्याला, एक दहा बारा दिवसाच्या पुढे तुम्ही एक वेळापत्रक वापरलं, ते वेळापत्रक वापरल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही करत असलेली शेती आणि डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगच्या माध्यमातून केलेली शेती, काय फरक जाणवला?
हम्म. नाही नाही, बऱ्यापैकी फरक झाला.
काय फरक झाला नक्की काय झाला?
फुटवे वाढले, फुटवे वाढले आणि फुलांची संख्या पण वाढली.
तुम्ही फुलांची
मागले मागल्या वर्षी आम्ही लावलेलं होतं ना, त्यावेळेस एवढी फुलं नव्हती या टायमाला. अशी एक एक महिन्याचा प्लॉट झाला आज.
हा हा एक महिन्याचा प्लॉट झालेला आहे, आता बांधणीच्या अवस्थेमध्ये प्लॉट आहे तुमचा,
हम्म. हम्म. एक महिन्याचा प्लॉट आहे.
करेक्ट?
हम्म.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण कामकाज गेल्या केल्या गेल्यानंतर आपल्याला साधारणतः दोन हजार ते बावीसशे कॅरेट शंभर टक्के निघणार आहे. साधारणतः आपले प्लॉट चालले पाहिजे दोन दोन तीन तीन महिने पुढे. तर माझा दादांना शेवटचा प्रश्न असा असेल, जे महाराष्ट्रातील इतर इतर शेतकरी बांधव त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून काय सल्ला राहील,
काही सल्ला राहणार.
काय सांगाल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून?
काय डॉक्टर समृद्धचं मार्गदर्शन घ्या, हेच सल्ला राहणार.
का का घ्यावं आपण
चांगलं आहे याचे रिपोर्ट.
उत्पन्न वाढलं जाईल यासाठी?
रिपोर्ट चांगले आहे आतापर्यंत. रिपोर्ट चांगले.
एकच शेड्यूल वापरलेलं आहे तुम्ही, काय फरक जाणवला तुम्हाला?
हां, चांगला फरक आहे.
या आधी पण बरेचसे कन्सल्टंट येऊन गेले असतील, त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये काय फरक आहे आता?
नाही, फरक आहे चांगल्यापैकी, चांगल्यापैकी फरक आहे.
नुसतंच फरक आहे असं नका म्हणू, पण काय फरक आहे?
आता हे काय तुम्हाला दिसत नाही का?
पानांची क्वालिटी वगैरे पाहिली हा, म्हणजे समोरच आहे तुम्हाला बोलायचं.
दिसत नाही का तुम्हाला? <laughs>
<laughs> तर डॉक्टर समृद्धी ॲग्रोटेकसाठी म्हणजे तरकारी किंगसाठी तुम्ही किती फी दिली?
नऊशे नव्याण्णव रुपये.
नऊशे नव्याण्णव रुपये. मित्रांनो, ऑफरमध्ये हा प्लॉट रजिस्टर केलेला आहे. आता शेजारचं पण प्लॉट आता आजच लागवड झालेली आहे मित्रांनो.
हम्म.
शेजारी साधारणतः दीड एकर असेल, दीड एकर आहे, ते पण डॉक्टर समृद्धी ॲग्रोटेक कडे देणारच आहे. आणि हा पण प्लॉट आहे.
हम्म.
हे प्लॉट देण्यामागचं कारण काय नाही?
आम्ही पण टमाटात नवीन आहे, त्याच्यामुळं आम्ही देतोय तुमच्याकडे.
हा हा काय तुम्हाला हमी आहे का आता साधारणतः आपण दोन हजार बावीसशे कॅरेट घेऊ शकतो?
<laughs> निघायलाच पाहिजे ना आता, तुम्ही देता गॅरंटी म्हणल्यावर निघलीच पाहिजे ना.
तर तर मित्रांनो, अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये मी जसा उल्लेख केला तशा पद्धतीने कामकाज केलं गेल्यानंतर वेळोवेळी मी व्हिडिओचे अपडेट टोमॅटो टोमॅटोबद्दल व्हिडिओचे अपडेट देतच राहील. मान्सूनचा पाऊस असो, तुमचा अवकाळी पाऊस असो, ज्यामध्ये आपण कशा पद्धतीने कर करपा, गेरवा, त्याचबरोबर फळं करणारे अळी, लाल कोळी, पानांचे वाटे यांवर आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे या संदर्भात मी व्हिडिओ देतच राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.